हॅलो, मी आले माहेरी आणि सकाळी सकाळी तर मस्त असं ऊन पडलं होतं, पण दुपारच्या वेळेस अचानक असं आभाळ आलं आणि खूप सारा पाऊस झाला होता. त्याच्यामुळे बाहेर सगळीकडे चिखल आणि पाणी पाणी झालं होतं. त्याच्यामुळे मग घरातच बसून राहिलो आणि त्याच्यानंतर थोडासा पाऊस बंद झाला. मग ओट्यावर खूप सारं पाणी साचलं होतं, मग ते पहिलं वायपरने क्लीन करून घेतलं. त्याच्यानंतर संध्याकाळचे 4-5 वाजले होते आणि थोडीशी भूक लागली होती, म्हणून मग मस्त असा भत्ता एन्जॉय केला. आणि तुम्ही याला काय म्हणतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर संध्याकाळ पण झाली होती, म्हणून मग मम्मी मस्त असं तुळशीला दिवा लावत होती आणि मी व्हिडिओ काढणार म्हणून मस्त असं डोक्यावर पदर वगैरे घेतला होता. बाहेर पाऊस झाला होता आणि चिखल पण झाला होता, त्याच्यामुळे मग गाईला असं पत्रात बांधायचं होतं. त्यासाठी अमोलदादा इथे मस्त असं चंदी वगैरे टाकत होता गाईसाठी. तो त्याच्यानंतर मग गाईला बांधण्यासाठी सोडायला गेला होता, पण गाईला काही पत्र्यात जायचंच नव्हतं वाटतं, कारण ती नुसतीच अशी पळत होती आणि धावत होती माणसावरती. पण मग एकदाचं कसं तरी ती एकदाची पत्र्यात गेली आणि त्याला बांधून घेतलं. त्याच्यानंतर रात्रीच्या वेळेस आम्हाला पुरी भाजी बनवायची होती, म्हणून मग त्याच्या तयारीसाठी लागलो होतो. आणि मम्मी एकटीच होती, कारण वहिनी तर त्यांच्या माहेरी गेल्या होत्या, म्हणून मग मम्मीला मस्त अशी हेल्प करत होते. मस्त बटाट्याची भाजी पहिलं करून घेतली होती आणि मग मम्मी इथे पुऱ्या लाटत होती. मम्मी पुऱ्या लाटून देत होती आणि मी मस्तपैकी फ्राय करत होते, म्हणजे तेलात तळून घेत होते. आणि सगळ्या पुऱ्या वगैरे तळून झाल्या आणि मस्त अशी भाजी पण रेडी होती. मस्त सगळ्यांनी डिनर एन्जॉय केला आणि असा होता माझा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय, टेक केअर.